नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल Om Digital. आपण महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूरच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वैयक्तिक लाभाच्या विविध योजना ज्या राबवणार आहेत याविषयी एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्यात आपण एकच पहिली योजना बघितली होती, अनाथ व एकल पालक इयत्ता पहिली ते दहावीमधील मुलींना शालेय साहित्यासाठी अर्थसहाय्य पुरवणे. आता आपण त्यानंतर दुसरी योजना पाहणार आहोत, सर्वसाधारण घटकातील इयत्ता सातवी ते बारावी उत्तीर्ण मुलींना संगणक प्रशिक्षण अनुदान देणे. म्हणजे महिला व बालकल्याण विभागाकडून सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या मुलींनी सातवी ते बारावी उत्तीर्ण मुली ज्या असतील त्यांनी संगणक प्रशिक्षण कोर्स जर कुठला केला असेल, M S C I T असेल, टायपिंग असेल किंवा ट्रिपल सी असेल, या प्रकारचा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स केला असेल तर त्याला पूर्णपणे महिला व बालकल्याण विभाग यांच्याकडून अनुदान दिले जातं. आता यासाठी आपण अर्ज कसा करायचा आहे याबद्दल आपण पहिली माहिती पाहू. या जे अर्ज आहेत हे सर्व अर्ज तीस नऊ दोन हजार पंचवीस अखेर सादर करायचे आहेत. तर आपण पाहू संगणक कोर्ससाठी किंवा ज्या मुलींनी संगणक प्रशिक्षण घेतलं आहे त्यांना अनुदान कसे प्राप्त करता येईल. तर आपण पाहतात हा जो अर्ज आहे ह्या हा अर्ज प्रिंटआउट करून हा पूर्णपणे आपल्या स्वच्छ अक्षरात भरायचा आहे. महिला व बालकल्याण जिल्हा परिषद कोल्हापूर, सर्वसाधारण घटकातील इयत्ता सातवी ते बारावी उत्तीर्ण मुलींना संगणक प्रशिक्षण अनुदान सन दोन हजार पंचवीस सव्वीस अर्जाचा नमुना, हा नमुना दिलेला आहे. प्रतिकोण आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती रा राधानगरी, करवीर, कागल काही असेल, जे काय आपला तालुका असेल, पंचायत समिती असेल ते इथं भरायचं आहे. लाभार्थीचा आयडेंटिफाईज फोटो चिटकवायचा आहे उजव्या कोपऱ्यामध्ये. त्यानंतर हे पूर्णपणे फॉर्म भरल्यानंतर हा पंचायत समितीमध्ये आपल्या द्यायचा आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे, अर्ज माझी मुलगी ठीक आहे डॉट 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 राहणार तालुका, ही बारावी उत्तीर्ण आहे, दहावी उत्तीर्ण आहे, सातवी उत्तीर्ण आहे, ही सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये M S C I T किंवा ट्रिपल सी हा संगणक अभ्यासक्रम उत्तीर्ण झाले असून, समजलं, M S C I T किंवा ट्रिपल सी जे काही तुमचा संगणक कोर्स झाला असेल तो उत्तीर्ण झाले असून याबाबत खालीलप्रमाणे माहिती सादर करीत आहे. या योजनेतील अनुदानाची रक्कम मंजूर व्हावी अशी विनंती आहे. म्हणजे हा आपला अर्ज आहे, याच्यामध्ये फक्त आपलं नाव टा भरायचं आहे, आपण कुठला कोर्स केलेला आहे तो कोर्स भरायचा आहे. त्यानंतर वैयक्तिक माहिती आलं, याच्यामध्ये मुलीचे संपूर्ण नाव, आडनाव प्रथम लिहावे, पालकांचे नाव, संपूर्ण पत्ता लिहायचा आहे, जन्मतारीख लिहायची आहे, आपलं वय, त्यानंतर लाभार्थीचे बँक खाते क्रमांक.
जास्तीत जास्त जेणेकरून आपलं राष्ट्रीयकृत बँकेत खात बँकेत जर खातं असेल तर ते जोडावे, त्याच बँकेचा खाते क्रमांक, त्याच बँकेचे नाव आणि I F S C code जोडावा द्यावा आणि त्यासोबत त्याचे झेरॉक्स जोडावे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, आपण आपली शैक्षणिक पात्रता आहे सातवी असेल, दहावी असेल, बारावी असेल ती आणि त्याचे उत्तीर्ण वर्ष हे इथं लिहायचं आहे. लाभार्थीला दारिद्र्यरेषेखाली नसेल, जर लाभार्थी दारिद्र्य दारिद्र्य रेषेखाली नसेल तर लाभार्थीच्या पालकांचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सर्व स्रोतापासूनचे एकूण उत्पन्न, त्यांचं जे काही वार्षिक उत्पन्न असेल ते लिहायचं आहे. आता हे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारच्या आत पाहिजे, एक लाख वीस हजारच्या जास्त चालणार नाही, नाहीतर हा अर्ज अवैध ठरतो. त्यानंतर प्रशिक्षण देणाऱ्याचे नाव, ज्या प्रशिक्षण संस्थेत तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे, ज्या कॉम्प्युटर क्लासमध्ये आपण शिक्षण घेतले त्या संस्थेचे नाव, त्या संस्था चालकाचे नाव, त्या संस्थेचा पूर्ण पत्ता. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, त्या संस्थेस मान्यता अगर व्होकेशनल बोर्डाची म्हणजे शासन मान्यता किंवा व्होकेशनल बोर्डाची मान्यता असल्याबाबतची त्यांचं पत्र किंवा प्रमाणपत्र, जे काय जी संस्था असेल त्या संस्थेला शासनाची मान्यता आहे का हे पहा, त्याचा त्याचं प्रमाणपत्र जोडून त्याची एक झेरॉक्स प्रत जोडायची आहे. संगणक अभ्यासक्रमाचे नाव, तुम्ही M S C I T केली असेल, ट्रिपल सी केली असेल आणि कोणता कोर्स असेल तो इथं भरायचा आहे. त्या संगणक अभ्यासक्रमाचा कालावधी किती आहे, दोन महिन्याचा आहे, तीन महिन्याचा आहे, चार महिन्याचा आहे, पाच महिन्याचा, जो काय असेल तो इथं लिहायचा आहे. अभ्यासक्रमाशी संबंधित परीक्षा दिनांक, परीक्षा कधी झाली, त्यानंतर परीक्षा उत्तीर्ण कधी झाली, उत्तीर्ण प्रमाणपत्र झेरॉक्स प्रत जोडायचे आहे आणि हा पूर्ण फॉर्म भरायचा आहे. हा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर इथं काय आहे, स्वाक्षरी आणि कंसात आहे लाभार्थी, म्हणजे लाभार्थीची स्वाक्षरी आणि त्याच्यानंतर लाभार्थीच्या पालकांची स्वाक्षरी. इथं टीप दिलेली आहे बघा, टीप पण पाहून घ्या. उपरोक्त योजनेसाठी अर्ज केला म्हणजे त्याचा लाभ देण्यात येईलच याची हमी हे कार्यालय देत नाही. म्हणजे फक्त तुम्ही अर्ज केला म्हणजे तुम्हाला त्याचं अनुदान देणारच असं नाही. प्राप्त तरतूद व प्रस्ताव संख्येच्या आधारे मंजुरी देण्यात येईल. म्हणजे जेवढा कोटा मंजूर होईल तेवढ्यांनाच लाभ मिळेल. त्यामुळं लवकरात लवकर अर्ज भरून लवकरात लवकर या कार्यालयाकडे पाठवण्यात यावा ही विनंती आहे.
या योजनेतील लाभार्थीची निवड जी आहे ती महिला व बालकल्याण समितीच्या बैठकीमध्ये करण्यात येते. निवड कशी करण्यात येते हे इथं टीप दिलेली आहे. ठीक आहे, ते तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर आपण पुढचं ऑप्शन बघू, बालविकास प्रकल्प अधिकारी यांची शिफारस. हा ज्यावेळी आपण फॉर्म भरणार आहे त्यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी जे आहे असतील आपल्या तालुक्याचे, त्यांची इथं स्वाक्षरी शिक्क्यासह घ्यायची आहे आणि त्या पर्यवेक्षकाची सही घ्यायची आहे. समजलं? हा जो पूर्ण फॉर्म आता दिलेला आहे हा पूर्ण फॉर्म तुम्हाला मी सांगितलेला आहे. एकच योजना दिलेली आहे, संगणक प्रशिक्षण, सातवी ते बारावी उत्तीर्ण मुलींना संगणक प्रशिक्षणचा अनुदान. याच्यामध्ये कोर्स कोणते कोणते आहेत पाहून घ्या. M S C I T आहे, टॅली आहे, ट्रिपल सी आहे, जी सी सी आहे, टी बी सी आहे इत्यादी योजनेत अनुदान मंजूर होण्याबाबत. म्हणजे हे जे काय कोर्स आहेत हे कोर्स पण कंसात आपल्याला दिले आहेत. या कोर्सपैकी आपल्याला एखादा कोर्स किंवा प्रशिक्षण झाला असेल तर या हा आपण फॉर्म आपल्या पंचायत समितीत भरून द्यावा, याचं अनुदान तुम्हाला मिळू शकतं. ठीक आहे, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब केल्यानंतर असे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील आणि या व्हिडिओच्या विषयी किंवा या योजनांच्या विषयी तुम्हाला माहिती मिळू शकेल. धन्यवाद.